नमस्कार. आता रणदिव्यांच्या घरात चोरी झालेली असते. ती चोरी सारंग आणि ऐश्वर्याने मिळून केलेली असते. आता तेवढा जानकी तिथे येते आणि जानकी लगेच बघते तर सर्वजण बेशुद्ध असतात. ऐश्वर्या लगेच स्वतः घातलेले ते कपडे असतात पेस्ट कंट्रोलवाल्याचे, ते तिथेच फेकते आणि लगेच आपल्या रूममध्ये येऊन नाटक करत झोपते, जेणेकरून ती सुद्धा बेशुद्ध आहे असं नाटक करते. तेव्हा जानकी तिच्या तोंडावर पाणी मारते आणि तिला उठवते. तेव्हा जानकी म्हणते, अगं आपल्या घरात चोरी झाली आहे. तेव्हा ऐश्वर्या नाटक करत म्हणते, म्हणजे कोणी चोरी केली? तेव्हा जानकी म्हणते, पेस्ट कंट्रोलवाल्याने. ऐश्वर्या म्हणते, त्याची एवढी हिंमत, त्याने आपल्या घरामध्ये चोरी केली. तेव्हा आता जानकी लगेच पोलिसांना फोन करते. आता तेवढ्यात पोलीस येतात. पोलीस आता म्हणतात, कशी काय चोरी झाली आणि किती रुपयाचा माल होता, किती रुपयाचे दागिने असतील? तेव्हा लगेच जानकी म्हणते, जवळजवळ ऐंशी लाखाचे दागिने असतील. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर पोलीस सगळीकडे घरामध्ये शोधाशोध करत असतात. ते सुमित्राच्या रूममध्ये येतात आणि सर्व पोलीस बघत असतात. तेव्हा पोलिसांची सगळी झडती घेऊन होते. जानकी विचारते, साहेब तुम्हाला काय सापडलं? तेव्हा साहेब म्हणतात की यावरून हे लक्षात येतंय की चोर हा घरातला असू शकतो किंवा चोराला हे सगळं तुमच्या घरातली चप्पान चप्पा माहिती असू शकते. चोराला कोणीतरी या घरातल्यानेच मदत केली असावी. आता मात्र पोलीस असं म्हणतात, सारंग आणि ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो ते दोघं एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा सौमित्राचं लक्ष त्या दोघांकडे जातं आणि ते दोघं घाबरलेले आहेत हे त्याला स्पष्ट जाणवतं. लगेच सौमित्र म्हणतो, बरोबर, घर घरातला चोर आहे तो चोर म्हणजे हा सारंग आणि ही ऐश्वर्या. बघा साहेब, दोघंही खूप हादरले आहेत, दोघांनाही खूप घाम फुटला आहे. तेव्हा पोलीस बघतात तर खरंच त्या दोघांना खूप घाम फुटलेला असतो. सारंगला तर थरथराट भरलेला असतो. तेव्हा पोलीस म्हणतात, तुमच्या दोघांना आमच्यासोबत पोलीस स्टेशनला चौकशीसाठी यावं लागेल. आता ऐश्वर्या म्हणते, साहेब पण आम्ही चोरी केली, तुमच्याकडे पुरावा काय आहे? तेव्हा सौमित्र म्हणतो, आम्ही तुमची कंप्लेंट करतोय की यांनीच चोरी केली आहे सर, यांना घेऊन जा. तेव्हा पोलीस म्हणतात, आता तर तुमची कंप्लेंट आली आहे, आम्हाला तुम्हाला न्यावंच लागेल. आणि शेवटी पोलीस सौमित्राच्या सांगण्यावरून सारंग आणि ऐश्वर्याला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातात. आता सारंगला तर खूपच भीती वाटत असते, काय करावं. पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलीस थर्ड डिग्री देतात आणि ऐश्वर्या आणि सारंगकडून सत्य कबूल करून घेतात. घाबरलेला सारंग सगळं बकाबका सत्य ओततो ओकतो आणि म्हणतो, खरंच साहेब मी नव्हतो असं करणार, पण या ऐश्वर्याने मला करायला सांगितलं. या ऐश्वर्याने मला ही आयडिया दिली की आपण पेस्ट कंट्रोलवाले म्हणून घरात शिरायचं, सगळ्यांना बेशुद्ध करायचं आणि आईच्या रूममधले दागिने चोरायचे. तेव्हा लगेच पोलीस म्हणतात, कुठे आहेत ते दागिने? आता घाबरलेली ऐश्वर्या सांगते की बागेमध्ये एका कुंडीमध्ये आहेत. आता शेवटी चोर हे खरे सापडले आहेत. ऐश्वर्या आणि सारंगने स्वतःच्या तोंडून सत्य कबूल केलेलं आहे. आता पोलीस घरात येऊन सांगतात, ते दागिने तिथून काढतात आणि सौमित्राच्या हातात देतात. आता मात्र सगळ्यांना मोठा धक्का बसतो की खरंच चोर सारंग आणि ऐश्वर्या आहेत आणि त्यांनी स्वतःच्या घरात चोरी करून हे दागिने एका कुंडीमध्ये लपवून ठेवले. आता सौमित्राला, नानांना, जानकीला खूपच राग येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.